गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एसआयटी चौकशीच्या स्थगितीचा शब्द दिल्यामुळेच जरांगेंचं उपोषण मागे. एक महिन्यासाठी जरांगेंचं उपोषण स्थगित. विधानसभा निवडणुकीत मराठ्यांचा फटका बसू नये यासाठी भाजपच्या मराठा आमदारांची बैठक. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार मार्गदर्शन करणार. जम्मू काश्मीरमधल्या अतिरेकी कारवाया रोखण्यासाठी फुल स्ट्रेंथ डिप्लॉय करण्याचे मोदींचे आदेश. काश्मीरमधल्या वाढत्या कारवायांवर मोठा निर्णय. जी सेव्हनच्या शिखर संमेलनात मोदी बायडन यांच्यात द्विपक्षीय चर्चा होणार. पन्नू मर्डर केसचा वाद चर्चेत येण्याची शक्यता. राहुल गांधींच्या राजीनाम्यानंतर वायनाडची जागा रिक्त. वायनाडमधनं प्रियांका गांधी मैदानात उतरणार, सूत्रांची माहिती. उद्धव ठाकरेंवर मुंबईकरांचा विश्वास नाही. महानगरपालिका आणि विधानसभेत झेंडा फडकवणार, उपमुख्यमंत्री फडणवीसांचा विश्वास. सुरक्षा सल्लागारपदी पुन्हा अजित डोभाल यांची नियुक्ती. मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्येही डोभाल यांना संधी. नागपूरमध्ये स्फोटक बनवणाऱ्या कंपनीत भीषण स्फोट. दुर्घटनेत सहा कामगारांचा मृत्यू. मृतांचा आकडा वाढण्याची भीती. जळगाव जिल्ह्यात सात महिन्यात टँकरवरती साडेबारा कोटींचा खर्च. जिल्हा परिषदेकडनं शासनाकडे निधीपत्रक सादर. प्रादेशिक स्वायत्ततेच्या विस्तारावर तणाव वाढल्यानं इटलीच्या संसदेत हाणामारी. राड्यात एक खासदार गंभीर जखमी.